नमस्कार.
काय शीर्षक आहे कवितेचं?
मी कल्पना दिलीप मापुसकर कविता सादर करते, बायका बोलतात. बायका बोलतात, हसून बोलतात, रुसून बोलतात, भांडून बोलतात, स्वतःला मांडून बोलतात. बायका बोलतात, कमी नाही जास्त, खूप आणि मस्त. बायका बोलतात, हो बायका बोलतात. आंबाड्यावर माळलेल्या मोगरे गजरातून आणि वेणीत खोवलेल्या सोनटक्क्यातून त्या घरभर दरवळत असतात. हिरव्या कंच बांगडीच्या किणकिणीतून त्या नवऱ्याला खुणावतात. पैंजणाच्या रुणझुणीत त्या सांगतात, मी इथेच आहे घरभर, मी इथंच आहे घरभर, मी इथंच आहे घरभर. उंबरठ्यावर पावलोगणिक खट खट वाजतो त्यांच्या जोडवीचा त्रास. बायका बोलतात अगदी मूकपणे त्यांनी लावलेल्या अलंकारातून. बायका बोलतात, हो बायका बोलतात, कमी नाही जास्त, खूप आणि मस्त. बायका बोलतात. बायकांना रागही येतो बरं का, बायकांना रागही येतो. मग त्या बोलतात आपल्या संसारातील आपल्याच भांड्यांशी. तवा उलटण्याचा आवाज करत त्या करतात पोळ्या आणि उलटण्याला न चिटकलेली पोळी सुद्धा धाडकन विसर्जित करतात डब्यात. पेले, वाट्या, तांबे, लोट्या सहज सुटत जातं त्यांच्या हातून. कपडे दांडक दांडक दांडकतात लाकडी धोक्याने. भांडी घासता विसरता धडम धुडूम आवाज. बायका बोलतात, हो बायका बोलतात अगदी मूकपणाने त्यांच्या संसारातल्या त्यांच्याच भांड्यांशी. त्या जेव्हा खुश असतात ना, त्या जेव्हा खुश असतात ना, तेव्हा भरतात थाळा अगदी नाजूक हाताने. वरण वाढताना पळी आणि वाटीचा आवाज न करता, भाजी वाढताना कढई, चमचा निशब्द, भात भात काढणं मूक. थाळा भरल्याचा मागमूस त्या नवऱ्याला काय खुद्द थाळ्यालाही लागू देत नाही, जेव्हा त्या बेहद खुश असतात. आता शेवटचं कडवं. त्या आता वयस्कर झाल्यात, त्या आता वयस्कर झाल्या, सुटला त्यांच्या हातून संसार आणि अलंकारही. आता त्या बोलतात स्वतःच्या स्वतःशी, आता त्या बोलतात स्वतःच्या स्वतःशी आणि स्वतःच्या गालावर ओघळणाऱ्या उष्म अश्रूंशी. बायका बोलतात, हो बायका बोलतात, कमी नाही जास्त, खूप आणि मस्त. बायका बोलतात, हो बायका बोलतात.